तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
आज दादांचा आणि काकूंचा आशीर्वाद घेण्यासाठी मी इथे आणि अकलूजकरांचा आशीर्वाद घेण्यासाठी आज मी इथे आले. दादांनी आशीर्वाद दिला, शिंदे साहेब पण येऊन गेले, शिंदे साहेबांनी पण दादांना आशीर्वाद दिला. ह्याच्यापेक्षा जास्त आम्ही काय मागू शकतो? एवढं सांगू इच्छित आहे की माझं मन भरून आलं. आज सगळ्या वहिनींनी माझा आशीर्वाद दिला, माझा सत्कार केला, मला आशीर्वाद दिला आणि दाखवून देऊया की जेव्हा अकलूज आणि सोलापूर एकत्र येतं तेव्हा काय होऊ शकतं. आपण ते जुने दिवस ते परत आणण्याची गरज आहे. आज पवार साहेबांच्या आशीर्वादाने आपण सगळे जोरदार कामाला लागूयात आणि <laughs> आपली आपली संस्कृती जपून ठेवूयात. आपण त्या पातळीला जायचं नाहीये. वैचारिक तत्वावर ही लढाई लढायची आहे आणि विजय आपलाच आहे हे निश्चित आहे. धन्यवाद. जय हिंद.